एवढं काय झालंय चिडायला आणि काय बोलले होते मी तू शांतपणे विचार केलास तर तुलाही नक्की पटेल बी प्रॅक्टिकल या सचिन मोठं हॉस्पिटल असावं हे स्वप्न स्वप्नच राहणार आहे का काय गावचं घर विकायचं काय ठेवलंय त्या गावात तू काय सारखं अडकून राहतोस त्याच्यात मग अश्विनी आईबाबांचं काय हे बघ आई बाबांचं वय झालंय ना आता आणि आपण त्यांना इकडे आणणारच आहोत की नाही ठीक आहे जातो मी गावाला बोलतो आई बाबांशी नमस्कार नमस्कार हॅलो डिकड हाय बघितलं घर ही सगळी जागा आपलीच आहे ना हो हो आपली आपली आणि ही आपली घराची बाउंड्री अच्छा आणि ती मागे किती गुंट असते दोन एकर जागा आहे मग उद्या घराचं टोकन देऊन तुला फायनल करून टाको ठीक आहे चला भेटू उद्या ओके डन सर

पदराई सावलानी पवळशांच रांगोळानी पावसाच पागोळानी सजे गाव माझे ीवति साधि भो मानसेति जिवालाजी जीव देती साकर जी प्रीति काल जातुन न कागर हिण्डलो दरि डोङ्गर डोम्बलो कागर हिण्डलो दरि हसलो खेळलो रोज अङ्गण आत्यानं कानात कुर्र केल्यावर मिळतं ते नाव आणि वाडवडिलांच्या पुण्याईनं मिळतं ते गाव हीच खरी आपली ओळख पण तरीही पैसा प्रगतीच्या मागे धावणारे आपण शहरातल्या सिमेंटच्या जंगलात हरवत जातो फाय स्टाईलच्या झगमगाटात स्वतःच्या सावली पासून दूर पळतो वेल सेटल होण्याकरता गावाच्या पिंजऱ्यातून उडालेल्या पाखरान बघा जमलं तर परत माघारी फिरता आलं तर कित्येक घरांची गंजलेली कुलप तुमची वाट बघतायत या काळ्या मातीत फक्त धान्य नाही तर कित्येक धनवान घडविण्याची ताकद आहे इथल्या तडा गेलेल्या भिंतींना पडीक घरांना ओसाड शेतीला सुन्न गावांना सुरकुतलेल्या हातांना आस लागलेल्या डोळ्यानं फक्त तुमच्या सोबतीची गरज आहे ही आपली माती आपली जमीन परक्यांच्या घशात ओतून हो तुम्ही तुमच्याच गावात परके होणार का आणि मग शहरात करोडोंच घर घेऊ नये वाडी आणि अंगण दाखवणार का गावाकडे पैसे कमी म्हणून मन माझे शहराकडे वळले पण खोट्या सुखाच्या पाठी धावणाऱ्या मला खरे सुख गावातच असते ते उशिराच कळले कर प्रगती करायची असेल तर शहरात जायलाच हवं पण त्यासाठी गावाशी जुळलेली नाळ तुटता कामा नये आम्ही ठरवलंय आमची गावाशी असलेली नाळ जपून ठेवायची पण तुमचं काय